Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त 11 रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: 100% खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले 100% शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक 7710006677. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
आज अजून एक आनंदाची बातमी आपल्या सगळ्यांसाठी आम्ही घेऊन येतो आहोत. आमच्या महायुतीच्या सरकारच्या पहिल्या 100 दिवसाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली आम्ही एक ऐतिहासिक निर्णय म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं हा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता पुढचा टप्पा म्हणून आजच राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब अनस्करजींबरोबर आमची विस्तृत चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली की मच्छीमारांच्या विविध योजनांसाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी 1000 कोटीची तरतूद हे त्यांनी राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून आज केलेली आहे. त्याची अधिकृत घोषणाही केलेली आहे. ह्या तरतुदीमुळे ज्या महत्त्वाच्या योजना आम्ही मच्छीमारांच्या आर्थिक समृद्धीसाठी आणू पाहतोय, ह्या 1000 कोटीच्या तरतुदीमुळे त्यांना निश्चित पद्धतीने मोठं बळ मिळणार आहे आणि मच्छीमारांच्या उन्नती आणि उत्कर्षासाठी निश्चित पद्धतीने मोठा हातभार लावणार आहे.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.